मी विश्वनाथ हेंगणे, राहणार हडोळती येथील रहिवासी असून मी माझ्या शेतातील कांदे विक्रीसाठी नांदेड येथील बाजारपेठेमध्ये घेऊन गेलो होतो. त्या ठिकाणी मी माझे कांदे विक्री करून एकूण 46,500 रुपयांचे बिल मिळाले. त्यापैकी 26,000 रुपये त्या व्यापाऱ्याने माझ्या फोनपेवरती टाकले. उर्वरित रक्कम ही नगदी स्वरूपात मला दिली. ती रक्कम घेऊन मी नांदेडहून शिरूर ताजबंद येथे 10:30च्या दरम्यान बसस्थानक येथे उतरलो. तेथून मी हडोळतीकडे जाण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूला असलेल्या पॉईंटवरती थांबलो. त्या ठिकाणी माझा मित्र लातूरहून शाकीर पठाण हा येत होता गाडी घेऊन. त्या गाडीमध्ये बसून जाण्यासाठी मी त्याची वाट पाहत असताना छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ बसलेल्या 10-15 पैकी इसमापैकी 3 ते 4 इसम हे माझ्याजवळ आले. तू खिचडी खा असा आग्रह केला. त्यावेळी मी त्यांना खिचडी खाण्यास नकार दिला असता त्यांनी मला मारहाण करून त्यापैकी एकाने माझ्या खिशातील 20,000 रुपये रोख रक्कम काढून घेतली व एकाने माझ्या डोसक्यात लोखंडी रॉडने मारून मला जखमी केले. त्या अवस्थेत मी 112ला कॉल करून पोलिसांची मदत घेतली. लागलीच पोलीस ही 10 ते 15 मिनिटात घटनास्थळी येऊन मला अहमदपूर येथे नेऊन माझ्यावर प्रथम उपचार करून माझ्याकडून लेखी स्वरूपात अर्ज घेऊन FIR दर्ज केला. अशा वारंवार घटना ह्या शिरूर ताजबंद परिसरात व बसस्थानक परिसरात घडत आहेत. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशामध्ये एक भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, पण पोलिसांमध्ये कोणीही तक्रार देत नसल्यामुळे या अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना चांगलीच चालना मिळत आहे व भीती राहिलेली नाही कायद्याची. ते अशा वारंवार घटना घडत करत आहेत.